आज आपण होळीनिमित्त गुलगुले बनवत आहोत. उत्तर प्रदेश, बिहार अशा राज्यांमध्ये स्वीट म्हणून होळीनिमित्त गुलगुले बनवले जातात.
नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर जाऊया आपल्या किचनमध्ये.
त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. सुरुवातीला आम्ही पाणी उकळवून घेणार आहे. त्यासाठी मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळण्यास ठेवलं आहे. त्यामध्ये मी आता अर्धी वाटी गूळ टाकणार आहे. या गूळ आणि पाण्याच्या मिश्रणामध्येच आपण गुलगुल्याचं पीठ भिजवणार आहोत. या पिठामध्ये टाकण्यासाठी आपण बडीशेप आणि वेलचीची पावडर तयार करून घेणार आहोत. गूळ पाण्यामध्ये विरघळला की झालं मिश्रण तयार आपलं. पीठ भिजवून होतंय तोपर्यंत मी तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता आपण भांड्यामध्ये जे पा मिश्रण तयार केलेलं आहे ते गाळून घेणार आहोत. त्यामध्ये मी बडीशेप आणि वेलचीची पावडर आणि सुंठ पावडर टाकलेली आहे. त्यामध्ये मी दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकणार आहे. आता त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. जेवढं लागेल तेवढं आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि लागेल तसं त्यामध्ये टाकून पीठ भिजवायचं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. गुलगुले आतून सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी मी त्यामध्ये बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग पावडर पाव टीस्पून घातलेली आहे. पीठ थोडं पातळ वाटतंय म्हणून मी थोडं गव्हाचं पीठ टाकणार आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घेणार आहे. चिमटभर मी त्यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता हे बघा पीठ आपलं किती छान फुलून वरती आलंय ते. पीठ चांगलं असं फेटून घ्यायचं आहे म्हणजे हलके होतात गुलगुले. तेल आता गरम झालंय, मी त्यामध्ये गुलगुले सोडून घेणार आहे. आता अशा पद्धतीनं सगळे गुलगुले आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. छान असे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहेत आणि मी सगळे गुलगुले तळून घेतलेत. आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतोय गुलगुले. अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा आणि शेअर करा.